Audio Jungle. Audio Jungle.
न्यायालयातील बार रूममध्ये मॉ जिजाऊंची जयंती साजरी. जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते आयोजन. बुलढाणा बार असोसिएशनच्या वतीने बुलढाणा जिल्हा न्यायालयातील बार रूममध्ये मॉ जिजाऊंची जयंती बारा जानेवारीला साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम उपस्थितांनी जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन केले, तर आपल्या मधुर स्वरात ॲडव्होकेट पूजा इंगळे यांनी मा जिजाऊंवर गीत गाऊन आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष विजय सावळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला वकील संघांचे सर्व सदस्य उपस्थित होते.
परंतु छत्रपती शिवाजींसारखा लढवय्या योद्धा की ज्याला फक्त बावन्न वर्ष आयुष्य मिळालं, त्या बावन्न वर्षामध्ये त्यांनी स्वराज्य निर्मिती त्या ठिकाणी केली आणि संभाजी राजासारखा एक शूरवीर पुत्र त्या ठिकाणी दिला की त्याचं बलिदान हे न भूतो न भविष्यती असं त्या ठिकाणी होतं. आणि हा इतिहास आपल्याला नेहमी उजाळा आपण देत राहिलो पाहिजे. जर आपण हा इतिहास विसरून जाऊ तर येणाऱ्या पिढ्या ह्या आपल्याला सुद्धा विसरून जातात. म्हणून हा इतिहास आपण संस्कारित झालेलो असताना आपल्या येणाऱ्या पिढीला पण आपण संस्कारित केलं पाहिजे. हा जयंती किंवा पुण्यतिथी असेल किंवा इतर काही कार्यक्रम असेल, हा साजरा करण्यामागे हा उद्देश असतो. समाज जीवनामध्ये, राजकारणामध्ये, धार्मिक क्षेत्रीय याच्यामध्ये काम करत असताना अनेक मता मतिमतांतरे असू शकतात, परंतु ज्या महान लोकांच्या आहुतीमुळे, त्यागामुळे आणि बलिदानामुळे आज आपण या ठिकाणी उभे आहोत, आपल्याला जो सन्मान, जी प्रतिष्ठा किंवा जो न्याय आपल्याला इतरांपेक्षा जास्त प्रमाणात त्या ठिकाणी प्राप्त होतो, हे प्राप्त.